माओवाद महाराष्ट्रातून हद्दपार झालेला असेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विश्वास. पंतप्रधान मोदी आणि अमित शहांमुळे शक्य झालं, फडणवीसांचं वक्तव्य. गडचिरोलीकरांना नवीन वर्षाचं गिफ्ट, मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते विकास कामांचं लोकार्पण. काका पुतण्यामध्ये संबंध पुन्हा पूर्वीसारखे व्हावेत अशा अनंत पवार यांनी व्यक्त केली अपेक्षा. बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन मागे पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनं आंदोलक नरमले. 10 दिवसात आरोपी अटक करण्याचा अल्टिमेटम. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नाशिक हादरलं. शहर आणि ग्रामीण हद्दीत खुनाच्या 2 घटना. मुलानं केली आई वडिलांची हत्या. नागपुरातील कपिलनगरची घटना. आई वडिलांनी आत्महत्या केल्याचा केला बनाव.